हवा नाही लागत? Hi everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आज संडे आहे आणि संडे म्हटलं की थोडासा उशीर होतो उठायला, कारण काल रात्री आमच्या भरपूर वेळ गप्पा झाल्या, सो उठायला उशीर झालाच आहे. आणि काल रात्री वेगळ्या ठिकाणी जायचं ठरलं होतं, पण सकाळी उठल्यानंतर वेगळीच एक जागा आम्हाला मिळाली आहे. शिवाजीनगरला जायचं आहे आज, नाहीतर आम्ही मंदिरात जाणार होतो. पण नेहमीच असं होतं की मी एकतर दगडूशेठ, तुळशीबाग किंवा असं मंदिरच फिरवते, पण एक आणखी ठिकाण मिळालेलं आहे जे शिवाजीनगरला आहे. सो उठल्यानंतर आमचं प्लॅन तर होतंच कालपासनं की जायचं आहे म्हटल्यानंतर लवकर करायचं, म्हणजे नाश्ता न करता डायरेक्ट जेवण करायचं आणि निघायचं, तर असाच प्लॅन आहे. पण सगळ्यांच्या आंघोळी सगळं करता करता थोडा उशीर होऊनच जातो. तर आता माझी पण आंघोळ झालेली आहे. आणि बघा, काल मी म्हटलं होतं ना की बाल्कनीत जाणारं कोण असेल तर ते बाबाच असतील. फक्त बाबाच जास्त वेळ बाल्कनीत गेले, पण आज माझं काही बाल्कनी झाडणंही झालं नाही आणि पाणी पण टाकणं झालं नाही. पण ठीक आहे, आता आम्हाला थोड्या वेळात म्हणजे जेवून जायचं आहे. थोड्या वेळात काय बारा तरी वाजतीलच, कितीही नाही म्हटलं तरी. आणि कुठे जाणार आहे तर ते मी तुम्हाला म्हणजे पुढे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच. सो चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. थोडंसं घरात ना पसारा नाही, पण बॅग्स वगैरे आहे, कपडे इकडे तिकडे दिसतील, बेडवर पण आहे, इकडे पण आहे. सो काही दिवसांपुरती हे असंच राहणार आहे. गाद्या पण दिसतील तुम्हाला ज्या हॉलमध्येच ठेवलेल्या आहेत. सो प्लीज ते इग्नोर करा. आणि चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, हवा लागते की ऊन लागते?
नाही, हवा ना.
हवा नाही लागत?
नाही.
<laughs>
आहे तशी हवा, एवढी नाही आहे.
ते बघा, ते पुढचं दत्त मंदिर आहे.
हो ना, हां.
कपडे देते बेटा. म्हटल्याप्रमाणे आम्ही नाश्ता स्किप केला आणि जेवायचंच आहे म्हणून स्वयंपाकाचीच तयारी केली. नाश्ता केला असता तर मग जेवायला खूप वेळ झाला असता आणि उशिरा निघालं की दिवस तर माहिती आहे लवकर मावळतो, संध्याकाळ लवकर होते. म्हणून आमचं असं होतं की लवकर निघायचं आहे आणि संध्याकाळच्या आधी परत यायचं आहे, कारण खूप ट्राफिक पण होऊन जाते संडे असल्यामुळे. तर मस्त लौकी मूगडाळ टाकून अशी रस्सेवाली भाजी केली आहे, कारण काल जी खिचडी केली होती ना, मसाला खिचडी, व्हेजिटेबल खिचडी, ती पण खूप जास्त उरली म्हणून डाळ भात कॅन्सल. आणि तसंही ना मला एवढा याचा अंदाजा येत नाही, कारण मला खरंच सवय नाही आहे. माझ्या लग्नाला किती वर्ष झाली असली ना तरी पण मला खूप असा माणसांचा स्वयंपाक करायची सवय नाही आहे आणि म्हणूनच कमी पडू नये म्हणून माझ्या हातातून ते जास्तच होतं. तर कालची खिचडी पण खूप जास्त झाली होती, म्हणून म्हटलं चला बरंच झालं आज त्याला तडका दिला. आणि तशीही रात्रीची उरलेली खिचडी कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते. आता आई आली आहे म्हटल्यानंतर काही पदार्थ असे आहेत की ती खरंच छान बनवते, जसं की भाकरी. मला अजूनही तिच्यासारख्या भाकरी नाही जमत, तर आई भाकरी बनवते आहे. आणि मी तर विचार केला होता की आई आल्यानंतर मला जे जे तिच्या हातचं खायचं आहे ते मी सगळं बनवून घेणार आहे. तसंही बाईच्या जातीला कुठेही आराम नसतो, पण झालं असं की ती आजारीच आहे, तिला खोकलाच एवढा आहे ना की तिच्याकडून करून घेणं म्हणजे असं वाटतं नको रे बाबा तू बसून घे. तसंही आराम मिळतोच थोडासा, पण बाईला बसावंसं सुद्धा वाटत नाही, त्यामुळे तिचं काही ना काही चालू असतं. तसंच आईचंही. तर मस्त आता सगळेजण जेवतोय आणि त्यानंतर लगेचच आम्हाला निघायचं आहे.
थांबू नका, चला पटापट पुढे चला, चला पुढे चला पटापट.
तर आम्ही आलोय शिवाजीनगरच्या भीमथडी जत्रेमध्ये आणि ही जत्रा काहीतरी पंचवीस तारखेपर्यंतच आहे. सो आल्यानंतर सगळ्यात आधी तर गर्दी बघितली आणि सगळीकडे प्लांट्स आणि फक्त प्लांट्स, असं वाटलं प्लांट्स एक्झिबिशन आहे. आणि सुरुवातीला हे जे डेकोरेशन होतं ना, असं वाटलं की आर्टिफिशियल प्लांट्स असतील, पण जवळ बघितल्यानंतर कळलं की ते सगळे रिअल प्लांट्स होते. एंट्रीलाच खूप सुंदर अशी फुलांची रांगोळी काढली होती आणि त्यानंतर या सगळ्या रिअल रांगोळी आहे, खूप साऱ्या होत्या, पण मी तेवढं सगळं कॅप्चर केलं नाही. आणि बघा जसं मी बोलले की प्लांट एक्झिबिशनच हे वाटत होतं आणि खरं तर इच्छा होती की इथून प्लांट्सच घेऊन जायचे, पण परत ओरडा नव्हता खायचा मला, तुला काय का प्लांट कमी पडले का, ह्याच्यासाठी तू आली आहेस का, बस आता हेच घेऊन जायचं राहिलं आहे. हे मी सगळं ऑलरेडी ऐकलं होतं, कारण आल्यानंतर सगळ्यात जास्त लक्ष माझं इकडेच होतं, या फुलां झाडांकडे त्या रांगोळीपेक्षाही, म्हणून ते सगळं ऐकवून झालं होतं. त्यानंतर बघा हा किती सुंदर नंदी आहे ना, इतका मस्त, त्याची शिंग किती मस्त आहे, खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होता.
मग काय आडी अडचणी दाखवशील का लोकांना नंदी बाबा?
नहीं बोल रहा है.
लोकांच्या अडचणी घेऊन जाशील, लोकांचा आनंद होईल का महादेवा? जी.
त्यानंतर आम्ही एंट्री केली मेन एक्झिबिशनमध्ये. हे क्लोथिंग एक्झिबिशन आहे, इथे सगळे क्लोथ्सचे एक्झिबिशन लागले होते आणि सगळीकडचे म्हणजे कर्नाटका, तेलंगणा, उत्तर प्रदेश. आणि हा बघा आल्यानंतर लगेचच बोर झाला. आणि हो, आतमध्ये जायची तिकीट साठ रुपये होती, हे सांगायचं विसरूनच गेले. त्यानंतर मी बघितलं या साडीचे बरेच जण फोटोज आणि व्हिडिओज घेत होते. मी म्हटलं असं काय आहे म्हणून मी पण घेतला. नंतर मला कळालं की ती साडी पंचवीस हजाराची होती. बापरे. आणि तसंही स्नेहल म्हणाली की चल ताई टॉप बघूया, ड्रेस बघूया, सगळेच्या सगळे महाग, म्हणजे चार हजार पाच हजारापासून सुरुवात. आणि रियांश तर असा म्हणाला की मम्मा मी खूप बोर होतोय, म्हणजे एंट्री केल्यानंतरच. आता त्याला बघण्यासारखं काहीच नव्हतं. आता रियांशने तर सांगितलं, पण खरं सांगू अश्विन आणि बाबा दोघंही बोर होत होते, कारण असं काही घेण्यासारखं किंवा खूप असं बघण्यासारखं खरंच नव्हतं. ज्यांना शेतीची आवड आहे किंवा त्यांना त्यातलं कळतं त्यांच्यासाठी हे बेस्ट होतं. चला आता थोडं फिरून झालं होतं, म्हटलं थोडी पेटपूजा पण करून घ्यावी म्हणून सगळ्यांनी आम्ही लस्सी एन्जॉय केली. आणि हा जो दुसरा एक्झिबिशन होता ना, तिथे बियाणे मिळत होते वेगवेगळ्या प्रकारचे आणि सेंद्रिय वगैरे होते. त्यानंतर दिस-, तिसऱ्या ठिकाणी आलो, तिथे सगळे शो पीसेस आणि अँटिक पीसेस होते. आता अँटिक पीसेस म्हटल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की ते किती महाग असतात. त्यातल्या त्यात हे शिवाजी महाराजांचे आहेत ना, ते खूप सुंदर होते, पण तेही दोन हजार, तीन हजार, चार हजार असेच होते. त्यातल्या त्यात मी एक वस्तू घेतलेली आहे, कोणती घेतली तुम्हाला दाखवतेच. त्यानंतर सगळ्यात शेवटी गेल्यानंतर ना हे फूड स्टॉल आहे आणि हे फूड स्टॉल बघून तुम्हाला वाटत असेल की सगळं फ्रीमध्ये मिळत होतं, कारण येणारा प्रत्येकजण इथे जेवून जातच होता. मला तरी असं वाटलं, कारण तिथे पण एवढी जास्त गर्दी होती, पण ते फूड स्टॉलही तेवढेच महाग. पण शेवटी शेवटी आम्हाला पण भूक लागली म्हणून आम्ही पण व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं ट्राय केलं थोडं थोडं, कारण आम्ही घरून जेवून आलो होतो, त्यामुळे खूप असं जेवायचंही नव्हतं. चीकू है की क्या है? नहीं, चीकू नहीं है, चीकू नहीं है. मी खूप कमी क्लिप्स कॅप्चर केले आहे, कारण तिथे गर्दी एवढी होती ना, म्हणजे काही कॅप्चर करायचं म्हटलं तर त्या वस्तूंपेक्षा माणसांचीच गर्दी जास्त दिसत होती आणि खूप सफोगेशन होत होतं आणि व्हिडिओज पण नीट येत नव्हते. म्हटलं चला आपल्याला एन्जॉय करता येतं तेवढं आपण एन्जॉय करायचं, व्हिडिओमध्ये पण जेवढं काढता येईल तेवढं मी घेतलं आहे. आता मी का खुश आहे सांगू, कारण मी ज्या भाकरी बनवते त्या पण खूप मस्त बनतायत असं आई म्हणाली. तुला पण आता खूप छान भाकरी जमायला लागल्या, मग काय मिळालं ना सर्टिफिकेट. कारण मला असं वाटतं की मला अजूनही भाकरी जमत नाही, पण आई म्हणाली नाही मस्त छान नरम गरम गरम असतात भाकरी, छान बनवतेस आता. तर आता भाकरीसोबत आईच्या हातचं बेसन, बेसन आणि भाकरी, तसंही आपलं विदर्भातलं हे एक फेमस फूड आहे जे सगळ्यांनाच आवडतं. तर आईच्या हातचं बेसन आणि माझ्या हातच्या भाकरी असं कॉम्बिनेशन, कारण स्नेहल तिच्या मैत्रिणीला भेटायला होती गेली होती, नाहीतर ती पण किचनमध्ये दिसलीच असती. कसं आहे ना, म्हणजे जसं मी म्हटलं की आपल्याला नुसतं बसवत नाही आणि दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर तेवढं सुचतही नाही, म्हणून काहीतरी करून देणे, कट करून देणे किंवा शेकून देणे हे सगळं चालू असतं. आता मी त्या जत्रेतून काय आणलं असेल तर हा पोळपाट, अखंड पोळपाट होता आणि मस्त क्वालिटी आहे. आईला विचारून घेतला, म्हटलं चला यातही आपल्याला एक शॉरिटी मिळालेली आहे, कारण मला तेवढं समजत नाही. आणि आईने बनवलेलं बेसन ना मला थोडंसं बघा असं पातळ वाटतंय, मी जे बनवते ते थोडंसं घट्ट बनवते, पण असो त्याची चव महत्त्वाची आहे. तुझे लिप्स असे ड्राय नाही होत का रियांश?
E H R I S R I S
हां, wow, मस्त काढलं हँडरायटिंग.
O
मस्त काढलंय रियांश, एकदम सुंदर. मग नेहमी का असं नाही काढत?
कारण टाइमच नाही मिळत मला.
<clears throat> नेहमी एवढा घाईघाईत काढतो ना की डॉक्टरच बनतो,
मग पण डॉक्टरची एवढी असं हँडरायटिंग का असते?
कारण त्यांना खूप लिहावं लागतं, खूप नोट्स असतात त्यांच्या बहुतेक, if I am not wrong.
खूप एकदम चार Ninety nine notes.
खूप म्हणजे खूप लिहावं लागतं, म्हणून ते असं पटपट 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 लिहितात आणि त्यांची खूप म्हणजे खूप छान काढलं.
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप.
तुझी हँडरायटिंग मी दाखवते आता. आणि आजचं असं झालं की खूप मोठा असा व्हिडिओ आता मी पुढे कंटिन्यू करणारच नाही आहे. सकाळी स्वयंपाक एकतर लेट उठणं झालं, मग स्वयंपाक करून पटकन जेवलो आणि बारा साडेबारा वाजतापासून आम्ही तयारीला लागलो. तर तिकडे जायला उशीर झाला.
May
शिवाजीनगर म्हटलं तरी एवढं जवळ नाही आहे, सो जायला पण उशीर झाला. आणि तिकडे गेल्यानंतर तीन चार तास गेले. सहा वाजता आम्ही घरी आलो आणि एवढं सगळं फिरून ना मग माझं डोकं दुखायला लागलं. अजूनही डोकं दुखतंय आणि मला अजिबात सहन होत नाही ती गर्दी म्हणा की दिवसभराचं फिरणं म्हणा. हां, शांत मोकळ्या वातावरणात गेलो ना तर मी म्हणजे ॲज it is असते, पण अशा गर्दीमध्ये आणि ते आवाज ते सगळं ना मला नाही सहन होत खरं तर. आणि खूप लांबून यायचं असेल ना त्या जत्रेमध्ये येण्यासाठी तर मी तर नाहीच म्हणेल, म्हणजे मी तरी म्हणेल की नाही एवढं काही नाही आहे त्या जत्रेमध्ये. स्टॉल होते आणि जसं मी तुम्हाला सांगितलं स्टॉल्स ऑर्गॅनिक किंवा कृषी क्षेत्रातले आहेत किंवा काय म्हणतात त्याला, ते खूप हायब्रिड असल्यासारखे होते. काही काही कपड्यांचे म्हणा किंवा मग खाण्यापिण्याचे मसाल्याचे एवढे जास्त महाग होते ना की असं वाटलं नको रे बाबा, आपण एवढं पण ऑर्गॅनिक नाही खात. म्हणजे एक गुडाचं पॅकेट, अर्धा किलो गुडाचं पॅकेट सव्वा दोनशे रुपयाचं, आता मी एक किलो काय माहिती कितीचं आणते, अर्धा किलो बहुतेक सत्तर ऐंशी रुपयाचं आणते मी गुड पावडर तेही. पण मी काही घेतलं नाही, एक ते मुगाचे पापड घेतले आणि पोळपाट मला घ्यायचा होता तर तो मी एक घेतला, तो मस्त मिळाला. थोडासा हेवी आहे, कदाचित ओला असेल असं आई म्हणते, तर थोड्या दिवसांनी ते लाकूड ओलं असतं तर भारी वाटतो, नंतर तो <coughs> ॲज it is होऊन जाईल. तर खूप असं काही नव्हतं, उलट ती गर्दी आणि आज संडे होता त्यामुळे कदाचित खूप जास्त गर्दी असेल. रियांश तर जसं तुम्हाला मी सांगितलं की आज मी तिकीट काढून बोर होतोय असं तो म्हणाला होता लगेचच गेल्यानंतर, आणि मी दाखवले तुम्हाला गेल्यानंतर लगेचच त्याला म्हणजे असं वाटत होतं की चला इथून पटकन. त्याच्या कामाचं काहीच नव्हतं ना, गेम्स होते ना असं काही घेण्यासारखं होतं. तर ठीक आहे, आई बाबांना फिरवायचं होतं, सगळेजण आले होते तर कुठेतरी जायचं होतं, म्हटलं चला तर म्हणून जाऊन आलो. आता बघू पुढचा प्लॅन काय होते, कारण आता रियांशची तर शाळा आहे आणि उद्या स्कूल आहे म्हणून हे सगळं चालू आहे आता, कारण दोन दिवस तर आम्ही बुकला हात पण लावला नाही, बरोबर. हँडरायटिंग तर खूपच सुंदर काढलंय रियांश, मस्त माझ्यासारखं वाटतंय मला.
तर आता अजूनही डोकं दुखतंय, तर आता मला फायनली गोळी घ्यावीच लागेल. आणि आज म्हटलं होतं की एक चक्कर मारून येते, झालंच थोडंसं अर्ध्या तासात बरं वाटलं तर राऊंड पण मारायला जाईल. आणि आता सगळेजण मूवी बघतायत, तर मी माझं थोडंसं एडिटिंगचं काम करून घेते, कारण या सगळ्याच्या नादात ना व्हिडिओ आता संडेला तर येतच नाही मोस्टली, पण उद्या व्हिडिओ आला पाहिजे म्हणून मी आता थोडंसं एडिटिंग पण करून ठेवते आणि म्हणूनच व्हिडिओला सुद्धा इथेच एंड करते. हां, पण एंडिंगच्या आधी याची हँडरायटिंग तुम्हाला नक्की दाखवते. चला बाय. आता कशी वाटली रियांशची हँडरायटिंग हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या कमेंट्स मी त्यालाच वाचायला लावणार आहे, तो पण एकदम खुश होऊन जातो.